आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना चवळीची भाजी करणार आहोत. ही चवळी जी आहे ही बाजारात मार्केटमध्ये मिळते. तर माझ्या आई ज्या पद्धतीने करायची त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मस्त ह्याचं टू इन वन होतं. टू इन वन मी ह्यासाठी आम्ही बोलायचो, आमच्या घरात खूप मस्करी चालायची टू इन वनसाठी, कारण की ह्याचं कालवण पण होतं, म्हणजे तुम्ही रस्सा म्हणता, आणि भाजी पण होते, म्हणजे दोन्ही एकत्रच होतं. म्हणजे ह्याला आपण आता ही जी चवळी आहे हिला प प्रथम आपण काय करतो, भाजून घेतो तव्यामध्ये. हिला पूर्ण भाजायची आणि भाजल्यानंतर ह्याला जेव्हा थोडे थोडे डाग पडतील ना, मग डाग पडल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आणि नंतर मग आपल्या टोपामध्ये काढायचे आणि मग शिजायला ठेवायचे. ओके, हे बघा आपण ही चवळी पूर्ण भाजून घेतलेली आहे. दिसते तुम्हाला? भाजल्यामुळे काय होतं आहे चवळीला, कारण आपण टू इन वन म्हटलं ना मगाशी मी तुम्हाला, तर ह्याची आपण भाजी पण करणार आहोत आणि ह्याचा रस्सा पण करणार आहोत. आणि ह्याला टू इन वन म्हणतात, कारण आम्ही आमच्या आईच्या अशीच आम्ही मस्करी करायचो, टू इन वन भाजी आहे का आज असं विचारायचो. म्हणजे मॅचिंग ना, मॅचिंगसारखी भाजी पण तीच आणि रस्सा पण तोच भातावर द्यायला, त्यामुळे आम्ही टू इन वन बोलायचो ह्या भाजीला. मस्त म्हणजे ही चवळीची भाजी होते आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते ही चवळीची भाजी. आता ह्या चवळीला आपण ह्याला धुवून घेऊया आणि धुवून घेतल्यानंतर मग आपण ह्याला शिजायला ठेवूया. हे बघा आपली चवळी मस्तपैकी शिजली आहे, दिसते तुम्हाला, मस्त शिजली आहे. आता आपण गॅस घालूया. कुणाला कुकरमध्ये लावायचं असेल तर कुकरमध्ये लावू शकता. मी आम्ही माझी आई वगैरे आम्ही टोपामध्ये शिजवतो, मस्तपैकी टोपामध्ये आम्हाला शिजवायला आवडते. तुम्हाला कुकरमध्ये लावले तरी पण तीन शिट्ट्यामध्ये आराम के साथ होते. आता ह्याला आहे ना, ह्याच्यातले हे जे पाणी आहे ना, हे आपण पाणी बाजूला करणार आहोत आणि चवळी बाजूला करणार आहोत. ओके, हे बघा आपण ही चवळी शिजवून काढलेली आहे. अर्धी चवळीचं आता मी ह्याचं सुकं करणार आहे आणि ह्या चवळीचं जे उरलेलं आहे त्याचं जे पाणी आहे त्याचं आपण काय रस्सा करणार आहोत. आणि ह्यामध्ये पण मी चवळी ठेवलेली आहे, दिसते तुम्हाला. ओके, आता आपण गॅस चालू केलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. जर आपण जेव्हा हे भाजी करतो ही चवळीची, तर त्याच्यामध्ये ना जरा कांदा जास्त टाकायचा, त्यामुळे भाजीला टेस्ट चांगली येते फोडणी देताना. कांदा आपण आता ह्याच्यामध्ये तेल टाकून भाजून घेणार आहोत.
थोडा कांदा आपण आता भाजूया. भाजूपर्यंत आहे ना आपण आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहे ते मी सांगते. ओके, तर ह्यामध्ये बघा हे दोन टॅमॅटो कापून ठेवलेले आहेत, दहा पंधरा हे कढीपत्त्याची पानं आहेत आणि कांदा ठेवलेला आपण स रस्सा करण्यासाठी. नंतर कोथिंबीर आपण चिरून बारीक ठेवलेली आहे. प्लस आपण इकडे गरम मसाले घेतलेले आहेत आणि तुरीची डाळ थोडीशी शिजवून ठेवलेली आहे, कारण आपण जेव्हा रस्सा करणार आहोत ना तर रस्सामध्ये आपण ती ॲड करणार आहोत. ओके, कारण रस्सा आपला घट्ट व्हायला पाहिजे ना. काही लोकं काय करतात रस्सा करताना की दुसरं ॲड करतात, म्हणजे पीठ ॲड करतात किंवा का म्हणजे चण्याचं पीठ ॲड करतात, गव्हाचं पीठ ॲड करतात किंवा ज्वारीचं पीठ ॲड करतात. तर तसं न करता आम्ही माझी आई काय करायची तर माझी आई जी तुरीची डाळ आहे ती ती आपली ॲड करायची किंवा ती म्हणजे त्यामध्ये टाकणार. आणि नंतर जर आपल्याकडे शिजवायला वेळ नसेल तर आपल्याकडे का हे जर रात्री पण वरण केलेलं असतं तर ते वरणसुद्धा आपण त्यामध्ये रात्रीचं ते म्हणजे ह्याचं तुरीच्या डाळीचं सकाळी केलेलं असतं ते वरण तुम्ही जर त्यामध्ये एक चमचा ॲड केलं तर ते आपलं हे जे रस्सा तो रस्सा आहे ना आपला तो की एकदम छान बनतो, एकदम घट्ट. आता बघा आपला कांदा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपले ही कढीपत्त्याची पानं आपण त्यात दोन चार टाकत आहोत, वासासाठी टाकत आहोत. आणि त्याचबरोबर आपण काय करत आहोत त्याच्यामध्ये टॅमॅटो ॲड करत आहोत. टॅमॅटो ॲड करताना आपले आता गरम मसाले त्यामध्ये पडणार आहेत. हा आपला हा लाल मसाला आहे, ओके, शंकेश्वरीचा. त्यानंतर आपला जो घरचा नेहमीचा मसाला, त्यानंतर हिंग पावडर, धनिया पावडर आणि लसूण मसाला एक चमचा. हे सगळे मसाले ह्या यामध्ये ॲड करायचे. ओके, मी दुसरं काही ॲड करत नाही, नेहमीचेच घरगुती मसाले यूज करते आणि भाजी एकदम टेस्टी बनते.
आमच्या गावी याला म्हणजे ही चवळीचे जेव्हा ही भाजी बनवतात ते आपण इकडे आपल्या मुंबईमध्ये आपण याला चवळीची भाजी म्हणतो, पण गावच्या ठिकाणी जेव्हा बघायला गेलं ना तर त्याला उसळ म्हणतात. उसळ, चवळीची उसळ बोलतात. बघा किती छान मस्तपैकी आपली ही भाजी झालेली आहे. झटपट फक्त शिजवायचे आणि नंतर फोडणी द्यायचे, बाकी काही करायचं नाही याला, एक्स्ट्रा काही मेहनत करावी लागत नाही. आपली ही भाजी रेडी झालेली आहे. याच्यावर फक्त आता कोथिंबीर पेरायची, म्हणजे कोथिंबीरला टाकायचं याच्यावर. काही लोकं कोथिंबीर वरती प्लेटवर ठेवतात, पण मी तसं न करता आतमध्ये टाकते, कारण त्याचा वास कोथिंबीरचा त्या भाजीला पण लागतो आणि भाजी पण छान लागते. आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आता ही भाजीला आपण साईडला ठेवूया. आता आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. आता रस्सा भाजी करत आहोत. आपला जो उरलेला कांदा होता तो या टोपामध्ये टाकलेला आहे. यामध्ये आपण एक कढीपत्ता ॲड करणार आहोत आणि हे पूर्ण भाजून घ्यायचं. कांदा आपला कांदा भाजून होत आहे, त्यात आपण टोमॅटो ॲड करत आहोत. टोमॅटो ॲड करताना आपण त्याच्यामध्ये हा आपला लाल मसाला ॲड करायचा. नंतर आपला गरम मसाला टाकायचा त्यामध्ये आणि मग भाजून घ्यायचं. टोमॅटो पूर्ण मॅश झाले पाहिजेत.
हा छान मस्तपैकी मॅश होते. आता यामध्ये आपलं जे आपण चवळी शिजवून ठेवलेली होती ती यात ॲड करायची पाणी घेतलं. आणि यातली थोडीशी चवळी बाजूला ठेवायची आणि ही जी चवळी ठेवली आहे मी थोडी, ही पा हाताने कुस्करणार आहे आणि मग यामध्ये ॲड करणार. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तुरीची डाळ टाकायची असेल तर तुरीची डाळ टाकू शकता तुम्ही. पण तुरीची डाळ न टाकता जर आपण फक्त हे चवळीचंच जर असं हे मिक्सअप करून टाकलं तरी पण चालतं, त्यासाठी मी तुम्हाला ते सांगितलं. मी हे चवळीला पूर्ण कुस्करून घेतलं आहे कारण मला घट्ट ग्रेव्ही हवी ना त्यासाठी. आणि यामध्ये मी ॲड केले. आता आपली ग्रेव्ही एकदम मस्तपैकी होते. मला आता एक कळ एक उकळी येऊ द्यायची, कारण ऑलरेडी आपलं हे शिजलेलं आहे, फक्त मसाले आपले हे जे आता आपण फोडणी दिलेले ते शिजले पाहिजे. हे बघा आपली रस्सा भाजी होते. आता थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि याला उकळी येऊ द्यायची. मस्तपैकी रस्सा भाजी होते चवळीची. ही भाताबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर पण खाऊ शकता, चपाती कुस्करून खाता येते याच्यामध्ये मस्तपैकी, <clears throat> भाकरी कुस्करून खाता येते आणि इतकं सुंदर लागते की विचारू नका. आता हे जरा उकळी आले, आता ह्याच्यामध्ये आपली ही कोथिंबीर आहे जी ती ॲड करूया आपण. आता एक उकळी येऊ द्या. मग एक उकळी आली की आपली बा हे रस्सा पण तयार झाला आपला. हे बघा आपले मस्तपैकी रस्साभाजी झालेले. आता आपण गॅस घालूया आणि तुम्हाला मी वाटीमध्ये प्लेटमध्ये घेऊन दाखवते किती सुंदर दिसते रस्साभाजी. मी प्लेटमध्ये तुम्हाला घेऊन दाखवले. सुक्कं पण म्हणजे जे आपण जे भाजी बनवली आहे चवळीची ती भाजी पण आहे आणि त्याचा रस्सा केलेला आहे, मस्त झणझणीत रस्सा झालेला आहे आणि मस्त झालेलं आहे. तुम्ही पण असंच करून खा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.